गोळाभात तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत पहिले बेसनाचे गोळे. त्यासाठी आपण थोडं बेसन घेऊया. आता मला दोनच गोळे करायचे आहेत काकांपुरतेच, तर त्यासाठी मी एक वाटीभर बेसन घेतलं आहे आणि त्याच्यात चवीपुरतं तिखट, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं, आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं थोडंसं, आणि तो बेसनाचा असा गोळा मळून घ्यायचा, जसा ठिसूळ गोळा मळायचा. तेल टाकलं म्हणजे तो ठिसूळ होतो थोडासा, असा घट्ट एकदम दाबून मळायचा नाही. आणि असे ते गोळे तयार करून बाजूला ठेवून द्यायचे. आणि मग तांदूळ आपल्याला जेवढे लागतात तेवढे तांदूळ घ्यायचे, चांगले स्वच्छ धुवून आणि त्याचा पातेल्यात भात लावून ठेवून द्यायचा. भात अर्धवट शिजला की भातावर मग ते गोळे ठेवायचे असतात. आता हा मी भात लावून देते. हे बघा, आता आपला भात अर्धवट शिजलेला आहे. तर आपण हे करून ठेवलेले गोळे त्या भातावर ठेवून द्यायचे. भाताबरोबर तर हे गोळे पण वाफून जातील. गोळा भाताबरोबर खायला तेलाचा तडका करतात. तो गोळा भातामध्ये फोडून घ्यायचा, सगळा चुरा करून घ्यायचा आणि त्याच्यावर मग तेल टाकायचं आणि चांगला भात कालवून गोळ्यासोबत आणि मग तो खायचा कढीसोबत. गोळा भात करताना भात फोडणीला घालून पण त्यात गोळे टाकतात लोक कोणी कोणी, पण आम्ही साधाच भात करतो आणि साधाच भात त्या भातावर साध्या गोळे ठेवतो. आपण भजा भात खातो त्याप्रमाणे. तुम्ही कसा करता गोळा भात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भजा भात कोण कोण खातं तेही मला सांगा. आता आपण कढीची तयारी करून घेऊया. कढीला लागणार आहे 2 चमचे तेल, जिरे, मोहरी, मिरच्या हिरव्या चिरलेल्या आणि कढीपत्ता आणि थोडासा हिंग.
माझ्याकडे कढीपत्ता सुकवून ठेवते मी, कारण की ओला कढीपत्ता मिळत नाही आम्हाला. आता रवीने घुसळून ठेवलेलं दही फोडणीमध्ये टाकून कढी फोडणीला घालायची. भातावरचे गोळे वाफलेले आहेत, पण त्यांना अजून जरा वेळ झाकून ठेवून देते, म्हणजे भात आणि ते चांगले वाफून जातील. कढीमध्ये चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर चवीला साखर टाकायची. साखरेचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, तुम्ही साखर टाकाल कढीमध्ये. काका आलेले आहेत घरी आणि त्यांनी चहा करायला सांगितलं आहे, तर त्यांना चहा करून देते आणि मी सुद्धा घेते. आज माझा उपवास आहे म्हणून मी दुसऱ्यांदा पण चहा घेते आहे. व्हिडिओ पाहत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला कमेंट करत जा, कारण इकडे माझ्या आजूबाजूला शेजारी कोणी नाही आहे, म्हणून मी तुमच्यासोबतच गप्पा मारते. कळलं का? या तुम्ही पण चहा घ्यायला. चहा घेते आणि काकांनी सामान आणलेलं आहे किराण्याचं, थोडंसं सांगितलं होतं मी, ते सामानही काढून घेते. गोळा भातासाठी तेलाचा तडका करायचा. कढीमध्ये तेल टाकायचं, तेल तापू द्यायचं थोडंसं, आणि तापल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग आणि मोहरी घालायची. मोहरी तडतडली की मग त्याच्यावर जिरं घालायचं आणि तेल थंड होऊ द्यायचं थोडं, नाहीतर तिखट टाकलेलं जळून जातं. मग तेल थंड झालं की त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तिखट टाकायचं. तुम्हाला जेवढं आवडते तेवढं तिखट टाकायचं आणि तडका तयार आहे आपला. या तुम्ही पण गोळा भात खायला. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.